नमस्कार मैत्रिणींनो, Kitchen Queen Recipes तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाकातले रव्याचे लाडू कसे बनवायचे ते पाहणार आहोत. रव्याचे लाडू बनवत असताना पाक जर चुकला तर लाडू बिघडतात. मग अशा वेळेला एक दोन टिप्स जर माहीत असतील तर तुम्ही पहिल्या प्रयत्नातच रव्याचे लाडू मऊसूत बनवणार याची मला खात्री आहे. तुम्ही ते पाहू शकता, हे पाकातले रव्याचे लाडू एकदम मऊसूत असे झाले आहेत आणि रवा जो आहे तो पाकामध्ये छान असा मुरला तर लाडू छान असे मऊसूत होतात. तुम्ही ते पाहू शकता. अशा पद्धतीने लाडू जर झाला तो तोंडात टाकताच विरघळणारे लाडू आणि तुम्ही पहिल्या प्रयत्नातच सहजरित्या करू शकणार. तुम्ही ते पाहू शकता. एक वाटी रवा घेतलेला आहे आणि हा बारीक रवा घेतलेला आहे. लाडू बनवत असताना शक्यतो बारीक रवा घ्यायचा, परंतु तुम्ही जो रवा घेणार आहे त्यानुसार थोडासा पाण्याचा अंदाज कमी जास्त होऊ शकतो. मग इथे बारीक रवा घेतलेला आहे. ज्या वाटीच्या मापाने रवा घेतलेला आहे त्याच वाटीच्या मापाने पाऊण वाटी साखर घेतलेली आहे आणि पाव वाटी तूप घ्यायचं आहे. आता आपल्याला हा रवा छान असा भाजून घ्यायचा आहे. हा रवा भाजण्यासाठी आपल्याला साधारणतः पाव वाटी तूप घालायचं आहे. तुम्ही ते पाहू शकता. मी थोडंसं तूप जास्तच घातलेलं आहे कारण तुपातले लाडू छान लागतात. मग तुम्ही पाव वाटी तुपामध्ये हा रवा भाजून घेऊ शकता. मी पाव वाटीला थोडंसं जास्त त्यामध्ये तूप घातलेलं आहे. तूप थोडंसं गरम होऊ द्यायचं आहे. थोडासा रवा त्यामध्ये टाकल्यानंतर रवा फुलून आला की तूप छान असं गरम झालेलं आहे असं समजायचं. आणि जो एक वाटी रवा घेतलेला आहे तो आता या आपल्याला मंद गॅसवरती या तुपामध्ये छान असा भाजून घ्यायचा आहे. रव्याचे लाडू बनवत असताना रवा हा सुरुवातीपासून शेवटपर्यंत मंद गॅसवरती भाजून घ्यायचा, म्हणजे तो एकसारखा छान असा भाजला जातो. हाय फ्लेमवरती जर रवा भाजून घेतला तर थोडा करपणार, थोडा कच्चा राहणार. म्हणून सुरुवातीपासून शेवटपर्यंत रवा हा मंद गॅसवरती हलकासा त्याचा कलर चेंज होईपर्यंत भाजून घ्यायचा. जास्त पण ब्राऊन कलर होऊ द्यायचा नाही. तुम्ही ते पाहू शकता, थोडासा रव्याचा कलर चेंज होतो आणि रवा छान असा फुलून आलेला दिसेल. रवा भाजत असताना जाडबुडाची कढई घ्यायची आणि मंद आचेवरती छान असा एकसारखा भाजला जातो. थोडा वेळ लागतो, परंतु रवा जेवढा तुम्ही छान भाजून घेशील तेवढे तुम्ही बनवलेले लाडू छान असे खुसखुशीत आणि मऊसूत होतात. म्हणून नेहमी लक्षात ठेवायचं की रवा हा मंद गॅसवरती छान भाजून घ्यायचा, जास्त ब्राऊन कलर होईपर्यंत भाजायचा नाही. 2 मिनटं छान असा मी इथे तुपामध्ये रवा भाजून घेतलेला आहे आणि थोडासा तुम्हाला तो फुलून आलेला लक्षात आला की आपल्याला इथे गॅस बंद करायचा आहे. अशा पद्धतीने मी पाहिलेलं आहे, रवा छान असा फुललेला आहे, एकसारखा भाजलेला आहे. इथे आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे. रवा मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे. ज्या वाटीच्या मापाने रवा घेतलेला त्याच वाटीच्या मापाने पाऊण वाटी त्यामध्ये साखर घातलेली आहे आणि अर्धी वाटी आपल्याला त्यामध्ये पाणी घालायचं आहे. वाटीच्या अंदाजाने जर घेतलं तर अर्धी वाटी पाणी पुरेसं आहे किंवा साखर बुडेपर्यंत त्यामध्ये पाणी घालायचं आहे. तुम्ही ते पाहू शकता, पाऊण वाटी साखर घेतलेली आहे आणि अर्धी वाटी त्यामध्ये पाणी घातलेलं आहे. ही साखर विरघळेपर्यंत मोठ्या गॅस मोठा करून साखर विरघळून घ्यायची आहे आणि साखर विरघळल्यानंतर मंद गॅसवरती आपल्याला त्याचा पाक करून घ्यायचा आहे.
आपण कमी प्रमाणात साखरेचा पाक बनवत आहे, त्यामुळे बनवण्यासाठी जास्त वेळ लागणार नाही. साखर विरघळल्यापासून 2 ते 3 मिनिटांमध्ये पाक पटकन होतो, कारण कमी साखर आहे आणि कमी प्रमाणात बनवत असले की पाक पटकन होतो. तुम्ही ते पाहू शकता, उकळी आल्यापासून मंद गॅसवरती आपल्याला त्याचा पाक चेक करायचा आहे. इथे पाक करत असताना एक तारी पाक आपल्याला करायचा आहे. पाक चेक करत असताना तुम्ही एखाद्या प्लेटमध्येही थोडेसे पाकाचे 2-3 ड्रॉप घेऊ शकता आणि प्लेटमध्ये ड्रॉप तसेच एका ठिकाणी थांबले की पाक झाला आहे असं तुम्ही समजू शकता. तुम्ही इथे पाहू शकता, मी तुम्हाला दाखवते एका प्लेटमध्ये थोडेसे ड्रॉप घेतलेले आहेत आणि हा थोडासा थंड झाल्यानंतर एका ठिकाणी तुम्हाला तो ड्रॉप प्लेटमध्ये थांबलेला दिसेल, म्हणजे एक तारी पाक आपला झालेला आहे. तुम्ही असंही पाहू शकता किंवा उलाटण्याच्या साहाय्यानेही तुम्ही अशा पद्धतीने शेवटी तुम्हाला एक तार झाल्यासारखी दिसेल असंही तुम्ही चेक करून घेऊ शकता. एक मिनिट, तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये थोडंसं सर्वात शेवटी जो ड्रॉप पडतो तिथे एक तार झालेली तुम्हाला दिसेल. मग आपण इथे गॅस बंद करायचा आहे किंवा हातावरती थोडंसं 2 ड्रॉप घेऊन थोडंसं थंड झाल्यानंतर दोन्ही बोटामध्ये तार जमा झाली की पाक तयार झाला आहे असंही आपण समजून गॅस बंद करायचा आहे. तुम्ही याही पद्धतीने चेक करून बघू शकता किंवा अशा पद्धतीने हातावरती थोडासा पाक घेतलेला आहे आणि तुम्ही ते पाहू शकता एक तार झालेली आहे, अशा पद्धतीनेही तुम्ही चेक करून पाहू शकता. एक तारी पाक तयार झालेला आहे. इथे आपल्याला आता गॅस बंद करायचा आहे. रव्याचे लाडू मऊसूत होण्यासाठी पाक हा कच्चाच करायचा आहे, म्हणजे एक तारी पाक बनवायचा आहे. पाक झालेला आहे, गॅस बंद करून मग आपण जो रवा भाजून घेतलेला आहे तो या पाकामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. तुम्ही यामध्ये थोडीशी वेलची पूड, थोडंसं जायफळ किसून घालू शकता आणि ड्रायफ्रूट्स यामध्ये घालू शकता. मी ड्रायफ्रूट्स घातलेले नाहीत, वेलची पूड त्यामध्ये घातलेली आहे आणि अशा पद्धतीने छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. तुम्हाला थोडंसं ओलसर वाटत असेल मिश्रण, परंतु जसजसं रवा भिजून नंतर तुम्हाला ते कोरडं झाल्यासारखं दिसेल. तुम्ही ते पाहू शकता. साधारणतः 3 ते 4 तास रवा हा छान असा भिजल्यानंतर मला लाडू वळता आलेले आहेत. हे झाकून ठेवायचं आहे. 3-4 तास किंवा 5 ते 6 तास सुद्धा लागू शकतात, पण जेवढं जास्त वेळ लागेल तेवढं ते मिश्रण छान असं रवा जो आहे तो पाकामध्ये छान असा मुरला जातो आणि लाडू मऊसूत होतात. मी 1 तासानंतर चेक करून पाहिलेलं आहे, लाडू अजून वळण्यासाठी मिश्रण सुकलेलं नाही, पुन्हा झाकण ठेवलेलं आहे आणि तुम्ही ते पाहू शकता. अजून थोडंसं आपल्याला 1 तासासाठी आणखी झाकून ठेवायचं आहे, कारण कच्चा पाक असल्यामुळं थोडा वेळ लागणार आहे. आणि तुमचा जर पाक पक्का झाला तर ते पटकन लाडू वळण्यासाठी मिश्रण तुम्हाला सुकलेलं दिसेल, परंतु रवा छान असा भिजला जात नाही.
रव्याचे लाडू खात असताना रवा दाताखाली तसाच कच्चा तुम्हाला लागेल, म्हणून तुम्ही या पद्धतीने बनवून बघा, खूप छान लाडू होतात. आणि साधारणतः 3 ते 4 तासानंतर तुम्ही इथे पाहू शकता मिश्रण कोरडं झालेलं आहे. मी तूप थोडंसं जास्त वापरल्यामुळे तुम्हाला थोडंसं ओलसर वाटत असेल, परंतु मला तुपातले छान असे लाडू मऊसूत मुलांच्यासाठी बनवायचे होते, त्यामुळे परंतु खूप छान असे टेस्टी हे लाडू झालेले. मिश्रण थोडंसं कोरडं झाल्यानंतर अशा पद्धतीने लाडू छान असे बांधून घ्यायचे आहेत. थोडंसं मिश्रण घ्यायचं आणि तळहातावरती अशा पद्धतीने गोलाकार करून लाडू छान असे बनवून घ्यायचे आहेत. मग तुम्ही लहान मोठ्या आकारामध्ये बनवून घेऊ शकता. वरून थोडेसे ड्रायफ्रूट्स किंवा मनुके तुम्ही त्याच्यावरती थोडेसे लावू शकता. माझ्याकडे मनुके नव्हते आणि मुलांना काजू आवडत नाहीत म्हणून मी त्यामध्ये ड्रायफ्रूट्स घातलेले नाहीत आणि वरून काजू किंवा बदामाचे काप काहीही वरून लावलेलं नाही. अशाच पद्धतीने तुम्ही सर्व मिश्रणाचे लाडू बनवून घेऊ शकता. तुम्हाला जर मिश्रण कोरडं वाटत असेल तर त्यामध्ये एक लहान चमचा दूध घालायचं आहे आणि मिश्रणामध्ये दूध घातल्यामुळे मिश्रण छान असं ओलसर होईल आणि लाडू वळता येतील. आणि मिश्रण जर सैलसर वाटत असेल आणि लाडू जर वळता आले नाही तर त्यामध्ये साधारणतः मोठे 2 चमचे बेसन जे आहे ते थोडंसं तुपामध्ये भाजून त्यामध्ये ॲड करू शकता. पाक जर चुकला तर तुम्ही अशा पद्धतीने लाडू बनवून घेऊ शकता, परंतु आपला पाक छान झालेला आहे आणि मऊसूत लाडू झालेले आहेत. ड्रायफ्रूट्स मी काय वापरलेले नाहीत, तुम्ही त्यामध्ये ड्रायफ्रूट्स वापरून बनवून घेऊ शकता. पाकातले रवा लाडू ही recipe कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि या पद्धतीने रव्याचे लाडू बनवा आणि बनवल्यानंतर मला कमेंट करून नक्की सांगा की ते कसे झाले. Kitchen Queen Recipes या चॅनलवरती अपलोड केलेले व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. लाडू तर बनवून झालेले, आता आपण एक लाडू फोडून पाहूया. एकदम मऊसूत असे झालेले आहेत आणि रवा पाकामध्ये छान असा मुरला की मऊसूत लाडू होतातच. तुम्ही ते पाहू शकता, लाडू तर तयार आहेत. चला तर मग आता पटकन Kitchen Queen Recipes या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.